विद्यमान संचालकांनी प्रशिक ग्रामीण सहकारी संस्थेच्या इवल्याशा रोपट्याचे रूपांतर महाकाय अशा बोधिवृक्षामध्ये केले आहे. प्रशिकने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानाच्या आधाराने बहुजन हिताय बहुजन सुखाय या भावनेतून ग्राहकांच्या हिताच्या योजना राबवण्यावर भर दिलेला आहे. त्यासाठी सभासदांच्या ठेवी जमा ठेवून गोरगरीब स्त्री पुरुष सभासदांना, ग्राहकांना, शेतकरी महिलांना रोजगार, स्वयंरोजगारासाठी कर्जपुरवठा केला. संकटकाळी अडल्या नडल्या वेळी सभासदांना मदतीचा हात दिलाय. लाभांश म्हणजे नफा मिळवून दिला. सन 1999 ते 2005मध्ये संस्थेकडे केवळ 5 लाखाच्या ठेवी होत्या. आज संचालकाचा यशस्वी कारभार आणि व्यवस्थापिका यांनी कार्यतत्परता व हजरजबाबीपणा, त्यामुळे संस्थेकडे 60 कोटीच्या ठेवी आहेत. संस्थेच्या पारदर्शी कारभाराने ऑडिट वर्ग अ हा बहुमान मिळाला असून दरवर्षी बँको पुरस्कार मिळत आहेत. कारंजेकर आणि ग्राहकांच्या हितासाठी संस्थेचे व्यवहार डिजिटल करण्यात आले आहेत. QR कोडची व्यवस्था आणि ठिकठिकाणी ATM सुरू केले आहेत. शेतकरी हितासाठी संस्थेने अत्याधुनिक गोदाम, शीतगृह सुरू करण्यावर भर दिलेला आहे. उच्च प्रतीचे बी बियाण्यांची उपलब्धता, धान्य खरेदी, सोने तारण व्यवस्था, सोने खरेदी, वाहन खरेदी यासाठी कर्ज पुरवठा सुरू केला आहे. याशिवाय लवकरच संपूर्ण जिल्ह्यात संस्थेच्या नवीन शाखा उघडण्यात येऊन सभासद, भागभांडवलदार, ग्राहकांचे निव्वळ हित जपण्याचा, त्यांना त्यांच्या ठेवीवर जास्तीत जास्त लाभांश देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. संस्थेने 14 एप्रिल रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त वर्ल्ड ऑफ रेकॉर्डमध्ये नाव नोंदवून विश्वविक्रम केला आहे. त्यामुळे सभासद मतदारांनी विद्यमान संचालक ॲडव्होकेट रवी रामटेके, आकाश कर्हे व पदाधिकारी आणि विकास पॅनलवर वेळोवेळी विश्वास दाखवला आहे. सद्यस्थितीत रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी स्थानिक मुलजी शेठा नगर परिषद शाळा कारंजा लाड येथील मतदार केंद्रावर संवैधानिक मार्गाने निवडणूक पार पडत आहे. तरी सर्व सभासदांनी आपल्या सर्वांगीण विकासासाठी विश्वासाने विकास पॅनलच्या गॅस सिलेंडर या चिन्हावर फुलीचा शिक्का मारून 100% बहुमतांनी विकास पॅनलला निवडून देण्याचे आवाहन मेघन मधुकरराव जुमळे यांनी केले आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.